सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडात पनवेल सत्र न्यायालयाने महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. मुख्य आरोपी आणि माजी पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर याला न्यायालयाने दोषी ठरवले आहे. 2016 साली अश्विनी बिद्रे अचानक बेपत्ता झाल्या होत्या आणि तपासात त्यांचा खून झाल्याचे उघड झाले. या प्रकरणात त्यांचे सहकारी अभय कुरुंदकर यांच्यावर हत्येचा आणि पुरावे नष्ट करण्याचा आरोप होता, ज्याला न्यायालयाने आता दुजोरा दिला आहे. या खटल्यात एका अन्य आरोपीला निर्दोष ठरवण्यात आले आहे, तर इतर दोघांना पुरावे नष्ट केल्याच्या आरोपाखाली दोषी ठरवले आहे. या दोषींना शिक्षा एप्रिल 21 रोजीच्या सुनावणीत सुनावली जाणार आहे. निकालानंतर अश्विनी बिद्रे यांच्या कुटुंबियांनी न्याय मिळाल्याचं समाधान व्यक्त केले. आम्ही 7 वर्षे वाट पाहत होतो, अखेर सत्य आणि न्यायाचा विजय झाला, असे त्यांनी सांगितले. बिद्रे कुटुंबियांनी आरोपी अभय कुरुंदकरला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. या निकालावर विशेष सरकारी वकील प्रदीप घरत, सरकारी वकील यशवंत भोपी, अश्विनी बिद्रे यांची कन्या सिद्धी गोरे बिद्रे आणि पती राजू गोरे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
मागील तारखेलाच आरोपी क्रमांक 1 यांना खुनाच्या गुन्ह्यामध्ये दोषी धरण्यात आलं होतं आणि आरोपी क्रमांक 3 आणि 4 यांना पुरावा नष्ट करण्याबद्दल दोषी धरण्यात आलं. तर त्याबद्दल आज आम्हाला दोन्ही <clears throat> म्हणजे उभयपक्षीयांना युक्तिवाद करायला सांगितला की जो युक्तिवाद आज आम्ही केला, त्याचबरोबर जी मयत आहेत अश्विनी बिद्रे त्यांची कन्या सुची, तसेच त्यांचे पती राजू गोरे, त्यांचे वडील जयकुमार बिद्रे आणि त्यांचे बंधू यांना चौघांना आम्हाला आनंद बिद्रे आम्हाला सगळ्यांना त्यांनी ऐकलं. तर आत्तापर्यंतचा जो वेळ गेला तो सर्व आमच्या दोन्ही पक्षांचे युक्तिवाद, त्याच्यामध्ये फिर्यादी पक्षांनी म्हणजे आम्ही फाशीच्या शिक्षेची मागणी केली आणि त्यांनी दया दाखवावी, ही केस फाशीच्या परिक्षेत्रात आणू नये असा त्यांचा युक्तिवाद होता, जन्मठेप द्यावी या प्रकारे त्यांनी युक्तिवाद केला. त्याचप्रमाणे त्यांचं जे कुटुंब आहे अश्विनी बिद्रे त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. त्यामुळे आज न्यायालयाने सांगितलं की ज्या गोष्टी माझ्यासमोर आज आलेल्या आहेत त्या सर्व गोष्टींचा सर्वकष विचार करायला आज मला वेळ पाहिजे आणि ह्या सगळ्याचा मी तौलनिक अभ्यास करीन आणि त्याप्रमाणे मी माझ्या निष्कर्षांना येईन आणि 21 तारखेला मी निर्णय जाहीर करीन.
का अपेक्षा आहे कुटुंबियाची, तसंच या संदर्भात, या केस संदर्भात उशीर झाला आहे?
ज्याप्रमाणे मी फाशीची मागणी केली त्याप्रमाणे त्यांनीसुद्धा जास्तीत जास्त शिक्षेची मागणी केलेली आहे आणि उशीर जो आहे त्याबाबत अगदी म्हणजे सिद्धी किंवा सुची ही लहान असूनसुद्धा ती असा वेळ जातो आणि का जातो यावर पण तिने बोलताना कॉमेंट्स केल्या. या खटल्यामध्ये पक्का निष्कर्ष निघालेला आहे की या खटल्यात नव्या मुंबईचे जे पोलीस अधिकारी होते त्यांनी या खटल्याकडे अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे जे पुरावे लगेच त्याच्यावर त्वरित कारवाई झाली असता मिळाले असते ते सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला आणि खटल्याला कशी जास्तीत जास्त हानी होईल किंवा कुरुंदकरवर कशी कारवाई होणार नाही याचीच दक्षता घेतली.
कोर्टाने जो स्टँड घेतला त्याचं मी अभिनंदन करतो कोर्टाचं, कारण त्याने आमचं परत एकदा म्हणणं ऐकून घेतलं, कारण आम्ही साक्षी दिलेल्या होत्या, आमची क्रॉस झालेली होती, पण आम्हाला ह्या केसबद्दल अजून काय वाटतं, कारण आमच्या साक्षी झाल्या त्याच्यानंतरसुद्धा 3-3.5 वर्ष याची सुनावणी चालली. ज्या मी उणिवा दिल्या त्या स्टेप बाय स्टेप दिल्या. यामध्ये प्रथम सुरुवातीपासून नवी मुंबई पोलिसांची भूमिका ही मी तिथं विस्तृत मांडली, पण ह्यामध्ये मी प्रामुख्यानं जो विषय मांडला, या पोलीस खात्यामध्ये किंवा नवी मुंबई पोलिसांमध्ये स्त्री द्वेषपणा प्रचंड आहे, स्त्रीला किंमत दिली जात नाही, याचं मी पुराव्याशी किंवा वारंवार ज्या घटना माझ्यासमोर आल्या त्या आम्ही घातल्या, त्याची मी उदाहरणं सांगू इच्छितो. हेमंत नगराळे यांच्या बाबतीत बरोबर समोर एक कॉमन मीटिंग झाली, म्हणजे आम्ही पीडित आणि जे तपासी अधिकारी, त्यावेळी त्यांची जी स्त्रीबद्दलची भाषा होती, म्हणजे अश्विनीबद्दल त्यांनी जे शब्द वापरले ते मी सार्वजनिक सांगू शकत नाही. त्यानंतर मी हायकोर्टला गेलो, मग हायकोर्टनं ऑर्डर केल्यानंतर सुद्धा DCP लेवलच्या रँकच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती व्हावी, त्यामध्ये झाले. मॅडमांनी तपास केला, मॅडमांची ज्यावेळी बदली झाली त्यातून बदली जाणीवपूर्वक केली गेली, नाहीतर फेब्रुवारी 2017लाच या गुन्ह्याचा अंतिम म्हणजे ह्यामध्ये काय घडलं आहे हे क्लिअर झालं असतं.
आज मला बोलवण्यात आलेलं न्यायालयाने माझं मत मांडायसाठी. मग माझं एकच मत होतं की ह्या सिस्टममध्ये जी संथ गती आहे, ज्याच्यामुळे केसेस सॉल्व्ह होत नाही, त्याच्याबद्दल काहीतरी करावं. कारण आमची देखील केस 9 वर्ष लागली आहेत. 9 वर्षानंतर बाबांच्या एफर्ट्स, बाबांनी जे प्रयत्न केलेत त्याच्यामुळेच इथे कुठेतरी निकाल लागायची शक्यता आहे, नाहीतर तेही झालं नसतं. आणि पोलिसांनी जो हलगर्जीपणा केला आहे सुरुवातीला तो खूप निंदनीय आहे, कारण खूप क्रूरतेने माझ्या आईला मारण्यात आलं आहे. आणि ही खूप असं विचार पण असं विचार जरी आला तरी असं शहारे येतात अंगावर की कसं झालं असेल, ची काय अवस्था असेल. कारण काही झालं तरी ती माझी आई होती आणि आईची उणीव ही नेहमी भासत राहते. त्यामुळे मला वाटतं की या लोकांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी आणि फाशी व्हावी.
आज शिक्षेवरती युक्तिवाद होता आणि शिक्षेवरच्या युक्तिवादामध्ये याच्यात कॅपिटल पनिशमेंट म्हणजे फाशी किंवा लाईफ इम्प्रिजमेंट जन्मठेप यावरती युक्तिवाद ठेवला होता.
फाशी यासाठी rarest of the rarest case कॅटेगरीमध्ये ही केस येते का, यावरती सरकार पक्षाचा युक्तिवाद होता. जेव्हा की ही केस रिफॉर्मेशन थेअरीमध्ये येऊ शकते, ही case rarest of the rarest कॅटेगरीमध्ये येत नाही आणि ही केस सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्सची आहे, त्यामुळे याच्यात फाशी होऊ शकत नाही आणि फाशी होऊ नये अशी मी विनंती आज मेहरबान न्यायालयाला केली आहे.
पनवेल कोर्टातील हा ऐतिहासिक खटला आहे, कारण पनवेल कोर्ट इथे 2019ला चालू झाल्यानंतर पहिला असा खटला आहे की जो ऐतिहासिक आहे. या खटल्याबद्दल बाहेरून किंवा आतून या गोष्टी आपल्याला माहिती असतात, पण प्रत्यक्ष सुनावणी दरम्यान काय झालं ह्याबाबतचा आम्ही साक्षीदार आहे आणि हे घटनेचं कामकाज, खटल्याचं कामकाज कसं चाललं हे मी जवळून पाहिलं. ह्याच्यामध्ये घरत साहेबांचा विशेष सरकारी वकील म्हणून हा जो रोल आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. हा खटला एवढा क्लिष्ट होता, कठीण होता आणि तो कठीण खटला कोर्टासमोर व्यवस्थित मांडून सिद्ध करणं ही साधी गोष्ट नव्हती. असाध्य ते साध्य करी जो सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. एकच माणूस घरत साहेब यांच्यामुळं हे शक्य झालेलं आहे आणि म्हणून विशेष अभिनंदन मी त्यांचं करेन. दुसरा जो पार्ट आहे तो आहे न्यायाधीशांचा. याच्यामध्ये एवढा मोठा पुरावा समोर आला आणि या पुराव्यातून म्हणजे तुसाच्या ढिगाऱ्यातून धान्याचे कण शोधून ते बाहेर काढणं हे काम न्यायाधीश पालदीवार साहेब यांनी केलं आहे. एक रामशास्त्री बाणा त्यांनी दाखवून दिला आहे. त्याच्यामुळं आपल्या देशात, आपल्या राज्यात असे सरकारी वकील आहेत, असे न्यायाधीश आहेत आणि म्हणून न्यायव्यवस्थेला, समाजाला येणाऱ्या काळात धोका नाही असं मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगतो.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.